नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे सोरटेवाडी केसरी मैदानात. आजच्याला या ठिकाणी राजुरीकरांचं सुंदर आलेला आहे. आजच्याला पायरा कुठला आहे ते
वाराणसी.
अं, कुठला बैल?
आदिवासी.
आज
सुंदर.
काय आजचं नियोजन कोणी केलं?
नियोजन पांढरा शेट चौधरी.
अं, आता ह्याच्या मागं कुठं गुलाल केलं त्याने?
गुलाल अं, ह्याला पुरंदर केसरी झालेला ऑफिसमध्ये.
हम्म.
परत ते ह्याला लिंबतला.
निंबूतला किती नंबर केला?
तीन नंबर.
तेव्हा पायरा कुठला होता त्याच्यावर?
बारा सर्जे नाशिक.
नाशिक सर.
हम्म. चौधरीकरांचं.
हा, आजच्या मैदानासाठी बेस्ट ऑफ लक. नमस्कार.
नमस्कार.
अं, आजच्याला पायरा कुठला आहे याचा?
याचा पायरा पारगावकरांचा दावजी.
जाऊ दे, आता ह्याचा गुलाल कुठं झालेला आहे?
हे आता याचं दुसरं मैदान आहे. एक मैदान गटपास आहे आणि हे दुसरं मैदान.
आता आजच्याला नियोजन कोणी केलं?
हे नियोजन विशाल शेठ चव्हाण म्हणून आहेत किट्टांचे, त्यांनी केलं.
आजच्याला अजून किती गटात आहे गाडी?
आज चिठ्ठी नाही निघली अजून, चिठ्ठी निघल्यानंतर एवढं.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानासाठी. नमस्कार.
नमस्कार.
आजच्याला दावजीचा पायरा कुठला आहे?
बाईच्या.
आजच्या ह्याच्या आधी कुठं गुलाल आहे का आज?
बोला नाहीये, पण अं, मोरगावला हिंद केसरी वासून त्यात गट पास केलेला आहे.
गटपास आहे.
गट पास पाच सहा वेळा झालेला आहे.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानासाठी. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तो?
मयूर ठोंबरे.
वासराचं नाव?
पिस्टन बावीस बावीस.
आजचं किती मैदान आहे
आज दुसरं मैदान.
अं, काय झालं पहिल्या मैदान?
पहिल्या मैदानात दोन नंबरला गाडी होती मुरटीच्या मैदानात.
आजच्याला पायरा कुठला आहे?
आज आहे गावड्यांचा सर्जन.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्कार. नाव काय तुमचं?
सिद्धेश शितोळे.
आजच्याला राजाचा पायरा कुठला?
राजाचा पायरा दुसरा या.
आजच्या हे माग कुठं बोलाले का वासर?
बैलाचा गुलाल माग झालता लोणंदच्या मैदाना मागल्या वर्षी, तेव्हापासून काय नाही, गट निघतोय बैलाला.
अं, ह्या बालमाचा पायरा कुठला?
बैला ते चाळीस गावचा नाशिकचा बैल आहे आता.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानासाठी.
चालतंय.
नमस्कार.
अं, नाव काय तुमचं?
माझं नाव सत्तार मोहम्मद भाई सय्यद.
आजच्याला शंभूचा पायरा कुठला आहे?
आज अ, शंभूला आपलं संदीप काका हरपळे फुरसुंगी त्यांची दोन्ही बैलांना दोन वासरे आहेत, दोन्ही शंभूला.
हम्म, पण नियोजन कोणी केलं आजचं?
अं, आम्ही मालका मालकांनीच, अजय ड्रायव्हर आपला मोरगाव आणि संदीप काकांना.
आता चालू सीझनला गुलाल कुठं झाला?
चालू सीझनला याची सात आठ फायनल झाली. फुरसुंगीला झालं, सुप्याचा झाला, केळावड्याच्या मैदानातला झाला, वडगाव डाळचा झाला, अं, भोरमधला झाला, रामबागला झाला.
आजच्या आता ह्या तिथून माग कुठल्या कुठल्या बैलांबरोबर पळालेलं आहे?
हा, तसं सगळ्या चांगल्या बैलांच्या बरोबर पळाला. आपला हिंद केसरी अं, शालगाव त्यांचा भारत बरोबर बी पळाला किरणाप्पाच्या.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानासाठी तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
अं, आजच्याला शंभूचा पायरा कुठला आहे?
आज अं, याला फुरसुंगीचे आपले संदीप काका हरपळे त्यांचा पैर आहे.
अं, ह्याचं नियोजन कोणी केलं?
अं, याचं नियोजन अं, सरपंच संतोष मोडक आणि संदीप काका हरपळे.
अं, हे तर ह्याचा गोलाल कुठे आहे याच्या आधी?
अं, आताच वडगाव डाळचं मैदान झालेलं.
हम्म, तिथं किती नंबर गेला?
इथं तीन नंबर केलं होतं.
तेव्हा पायरा कुठला होता त्याच्यावर?
अं, चाळीसगाव एक्सप्रेस मुन्नाबाई.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
अं, नाव काय तुमचं?
माझं किशोर अं, मधने.
आजच्याला शिवाचा पायरा कुठला आहे?
पायरा कोहिनूर संघ आहे पायरा इंदा लासुर्ण्याचा कोहिनूर.
आजचं नियोजन कोणी केलं?
नियोजन मीच केले.
अं, इथून माग कुठं गोलाल आहे?
हा गुणवडीत राहिलाय, अंजनगावला पण राहिलाय, कळंबला त्या दिवशी राहिला. तीन चालूच तीन गोलाला.
हम्म, कळंबला किती नंबर केला?
तिथं क्वार्टर राहिला.
क्वार्टरला.
हम्म.
पायरा कुठला होता तिथं?
तिथं पायरा गाठवलाच होता.
आजच्याला किती वेळ गाठते गाडी?
आजच्याला आता बघू, दोन पावत्यात कुठं आणायचे आता बघू सगळ्याच.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात.
धन्यवाद.
नमस्कार.
तर नाव काय तुमचं?
वैभव बोरकर.
अं, बायलाचं नाव काय?
सावकार, देवडेकरांचा सावकार.
आजच्याला पायरा कुठला आहे सावकार?
पायरा वडकीतला आहे.
वडकीतला. ह्याच्या माग कुठं गोलाल आहे का?
हा, पेडगावला राहिला ना आदतला.
अं, तिथं कितवा नंबर गेला तिथं?
तिथं चौथा नंबर गेला.
पायरा कुठला होता त्याच्यावर?
अं, शंभू, आता शंभू.
कुठला?
मसूरचा शंभू.
आजच्याला किती वेळ गटात आहे गाडी?
पावती निघाले का? एकोणीस मध्ये आहे ना, एकोणीस.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव काय तुमचं?
समीर यादव.
अं, बायलाचं नाव?
बैलाचं नाव रायफल.
रायफलचा आजच्याला पायरा कुठला आहे?
पायरा इथलाच मोरगाव मधला आहे.
मोरगाव. आजच्याला किती वेळ गटात आहे गाडी?
अजून लागली नाही पाऊस.
त्याच्या आता गोलाल कुठं झालाय आता?
आता दत्त महाराजांचं मैदान झालं नारायणपूर मध्ये, पुरंदर केसरी, तिथं राहिलेलं आहे.
हम्म. अं, किती नंबर केला तिथं?
पाच नंबर केला.
पायरा कुठला होता? पायरा कुठला होता?
पायरा हेच पायरा होता.
तोच होता.
हो.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात.
हो, thank you.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
माझं नाव बंटी ड्रायव्हर लोणी.
अं, बायलाचं नाव?
गरुडा.
गरवाडाचा पायरा कुठला आहे?
पहिले ते काय ते बादलचा.
अं, ह्याच्या आधी कुठं गोलाले का?
नाही कुठेच अजून.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात. नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव काय तुमचं?
माझं नाव नेताजी शिवाजी लोंढे, राहणार लासुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माजी तंटामुक्त समिती अध्यक्ष आणि ग्रामपंचायत सदस्य.
आजच्याला कोहिनूरचा पायरा कुठला आहे?
हा आजचा कोहिनूरचा पायरा हा शिवा बरोबर आहे. ते भया खा- खंडाचे जे भया आहेत मधने, त्यांचाच जो शिवा.
मळद.
आजचं नियोजन कोणी केलं?
ते भयाचा माझा फोन झाला, त्या शिवाचे भरपूर गुलाल आहेत. आता हे माझं वासरू चार पाच ठिकाणी गटपास झाले, पण अजून काही गुलाला राहिलं नाही. बिनजोड केलेले आहेत, त्या गट्टू फायनलला गुलाल आहेत, फक्त ते तीन फेरीच्या मैदानात गुलाल झाले नाही. मग भयाचं माझं बोलणं झालं, भयाचा बैल पळतोय शिवाय हे मी बघितलेला आहे, त्यामुळे भयाला फोन झाला आणि भयाचं मग आमचं गाडी पळवायचं नियोजन झालं आजच्या तारखेला.
आतापर्यंत कुठल्या कुठल्या बैलांबरोबर पळायला आहे?
आता तशी एक दहा पंधरा बैला बरोबर पळाली, पण आपण कुणाच्या नंदीला नाही तसं सांगू शकत नाही त्याला वाढ पळाला म्हणून.
हा. अ, हे घरच्या गायचं आहे का आपल्या विकत आणलेलं आहे का?
नाही नाही, हा कोण आम्ही गट्टू फायनलला जात होतो का- काजडला, त्यावेळेस एका शेतकऱ्याने सांगितलं की माझं एक वासरू द्यायचंय.
हा.
त्यावेळेस ते बघितलं आणि ते वासरू घेतले, वीस हजाराची आजची खरेदी आहे.
अ, वासराचा स्पीड कसा आहे खालून तळात?
तळातून जसं वासरू पळतंय तसं ती तोंडाला बी तेवढंच पळतंय, आणि जर पर्याय गाडी पुढे नाही धरली तर ते अजून हजार फूट पडायची धमक ठेवते.
अ, काही त्याला खुराकात आहे कसं काय?
खुराक आहे, दोन चार पद्धतीचा खुराक आहे त्याला. आता सध्या त्याला पेंड आहे, अं, गुळ आहे, परत ते डाळ आहे, उडदाची डाळ आहे, अजून हिंद केसरीचं एक पोत आहे. दूध चालू आहे सकाळ संध्याकाळ दोन दोन लिटर.
ड्रायव्हर कोण असते गाडी?
ड्रायव्हर आपले तात्या, अं, मोरचीच्या तात्या म्हणून सुळ म्हणून एक ड्रायव्हर असते ते, अक्षय खटके म्हणून एक ड्रायव्हर असते ते, काजरचे शंभू म्हणून एक ड्रायव्हर असते ते, अं, निमसाखरचे सोनू म्हणून ड्रायव्हर असते.
हम्म.
दोन चार ड्रायव्हर गाडी हाणतात.
अ, सुट्टी मेकर सुट्टी पण करतो असं.
सुट्टी मेकर माझा मुलगा स्वतःच पैलवान शिवम नेताजी लोंढे करतो आणि त्याच्या हातावर वासरू सुटतो.
अ, धन्यवाद. नमस्कार.
नमस्ते.
अ, नाव काय तुमचं?
मिरेकरांचा मास.
अ, मासचा बाहेर कुठल्या?
मागचा पायरा आहे ह्याचा नांदगावचा शिर्डी.
शिर्डी. आजच्या इथून माग गुलाल कुठे आहे?
ह्याचा लेंगऱ्यात एक नंबर केला, पाडळीत एक नंबर केला, अं, तिथे ह्याच्यात अं, मोराळ मायणीत केला, परत अं, गोटीत केला तीन नंबर.
गोटी.
आतापर्यंत कुठल्या टॉपच्या कुठल्या कुठल्या टॉपच्या बाहेर पळालेले?
ह्याच्या वाळूंच्या राजावर पळाला, ल- ह्याच्या गारडीच्या भैरवर पळाला रायफल.
आजचं नियोजन कोणी केलं?
आमच्या दाजींनी केले, संतोष दगडे पाटील.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात.
जरा बापू घेतो.
हा, असं.
नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव काय तुमचं?
आमचं नाव, आमच्या आमची ना गाडी कैलासवासी भागोजी दगडे पाटील निरा यांच्या नावाने पळते.
आजच्याला मस्त पायरा.
आमच्या मागचा पायरा नांदगाव शिर्डीचा होंडा आहे आदत.
आज गाडी कोण आणते त्याची?
अं, त्याची गाडी मी स्वतः बी हाणायचो.
हम्म.
आम्ही आज ड्रायव्हर बोलावलेला आहे.
सुट्टी मेकर कोण असते?
तुम्ही कर संतोष काका दगडे पाटील नेरा, अं, विक्रमसिंह दगडे पाटील नेरा. अतिशय सुंदर आणि चपळपणे सुट्टी करतात. गणेशदाजी बी असतात आमची सुट्टी करण्यासाठी.
बैलाला असा स्पीड कसा आहे?
बैलाला खालनं इतका जितुळ आहे की बैल तीन हिस्से असं हातात नाही सोडून देत नाही, असा चांगला स्पीड आहे खालनं.
हम्म.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात.
धन्यवाद.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
आमचं नाव, आमच्या बैलाचं नाव सिकंदर. आ- आमचं नाव रोहन गुलतगाड.
आजच्याला सिकंदरचा पायरा कुठला आहे?
शेजारचा.
नाव काय त्याचं?
सर्जा.
हे- ह्याच्या ह्याच्या आधी कुठे याचं बोलायले?
त्याच्या आधी गुलाल नाही, पण गट काढतो जिकडे जाईल तिकडे गट काढतो.
किती मैदान झाले त्याचे?
अं, झाले असतील सात आठ.
सात आठ.
सात झाले, आता हे आठवे.
काय आजचं नियोजन कोणी केलं?
आजचं नियोजन अं, उमेश शेठ भांडवल. राहुल
हे आपले खरेदी आहे का आपलं घरचं आहे?
खरेदी, लहान असताना आणलेली.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात.
बेस्ट.
नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव काय तुमचं?
मारुती दसडे वीर.
अं, बैलाचं नाव?
सरजा.
अं, ह्याचं गोलालेच का कुठून?
गुलाल गेल्या वर्षी दोन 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 चार गुलाल झाले.
अं, किती नंबर गेला होता?
तेव्हा एक दोन नंबर.
अं, आतापर्यंत कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळालेले?
आतापर्यंत पळा हलका पाहिलं, टॉपची बी नाही.
अं, आता हे के- किती मैदान आहे त्याचं?
आता हे पाच पाच सहावं मैदान.
काय खरेदी आहे का आपलं घरचं आहे?
खरेदी खरेदी.
अं, कुठून केलेली खरेदी?
पेठ नाही का?
पेटना. आजच्याला किती वेळ गाठत आहे गाडी?
आजच्याला अजून नाही निघली बाबा.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
अभिजित चव्हाण.
अं, मेजर शेटचा आजच्याला पायऱ्या कुठला आहे?
मेजरचा पायरा आज रोडचा गरुडा.
आता याची फायनल कुठं झाले?
फायनल आता आपण फायनल आपलं बरे झाले, दहा पंधरा फायनल झाले आदत मध्ये. आता चालू मध्ये आपण आता कोंबडवाडीत राहिलो होतो कोरेगाव.
तिथं किती नंबर केला?
आपण दोन नंबर केला.
त्या कुठला पायरा होता त्याच्यावर?
आपलं आमच्या गावचं गावचं शेजारचं शिरोली म्हणून गाव होतं, त्यातला पवन म्हणून बैल होता.
हम्म. आज आजच्याला किती वेळ गाठत आहे गाडी?
आता चौदा मध्ये सहा नंबर तसा लागली गाडी.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात तुम्हाला.